बोईसर ग्रामपंचायतीचा कारभार चर्चेत. नवरंग गरब्यासाठी गटारे साफ केली, तुमचे कौतुकच, पण वर्षानुवर्ष आम्ही राहतो त्या भागातील गटारी कधी स्वच्छ होणार? नागरिकांचा ग्रामपंचायतला सवाल. खोदाराम बाग परिसरातल्या डॉन बॉस्को स्कूल ते प्रेरणा इमारत प्रतीक्षा या भागातील गटार चेंबरचं प्रकरण आता ऐरणीवर आलंय. सांडपाणी वाहून नेणाऱ्या गटारावर झाकणं न लावल्यामुळे नागरिकांसोबतच विद्यार्थ्यांचंही मोठं संकट वाढलंय. ग्रामपंचायतीने तात्पुरती पाईप व्यवस्था केली असली तरी चेंबर झाकण्याचा मुद्दा मात्र दुर्लक्षित झालाय. रहिवाशांचं म्हणणं आहे की निवडणुकीच्या वेळी आश्वासनं दिली जातात, पण पंचवार्षिक योजनांमध्येही त्यांची पूर्तता होत नाही. नागरिकांच्या वाढत्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर प्रश्न असा की हे काम ठेकेदाराकडे होतं की थेट ग्रामपंचायतीकडे? नागरिक किंवा विद्यार्थी चेंबरमध्ये पडल्यावरच पंचायत जागी होणार का? स्वच्छ नगर, स्वच्छ परिसर मोहीम राबवणाऱ्या जिल्हा परिषदेच्या संकल्पनेला हा ग्रामपंचायतीचा कारभार धक्का पोहोचवतोय. आरोग्य विभागाला डेंग्यूसारख्या साथींवर उपाययोजना कराव्या लागतात, पण त्याआधी गटार झाकणं बसवणं हाच खरा उपाय असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आता सगळ्यांच्या नजरा बोईसर ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्यांकडे आहेत. ही झाकणं नेमकी कधी बसणार?
गटारीबद्दल आपण वर्षानु हेच गटारी ना अशा बोईसर आपल्या या खोदाराम बागमधील वर्षानुवर्ष या लोकांना कंप्लेंट करत येतोय आम्ही या गटारीमुळे. ही गटार तर आम्ही कितीतरी वेळा विचारा त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आम्ही आपला पर्सनल विचार हिशोबाने बोलून घेतो आणि करतो, पण त्यांच्याने हे होत नाही. ॲक्च्युली हे आहे गटार खालती आणि पुढचं भाग गेलेला वरती, त्याच्यामुळे आणि ही गटार खाली असल्यामुळे पाणी रिटर्न येतो. त्याच्यामुळे शाळेच्या मुलांना आणि रहिवाशांना हे रोडवरती, आता इथे बाजूला पण दवाखाना आहे, समोर पण दवाखाना आहे, प्रत्येकांना जर उद्या यांच्यापासून काहीतरी आरोग्याला धोका झाला किंवा आरोग्य डेंग्यू झाला किंवा आता हे गटार बिटार बोलल्यानंतर मच्छर वगैरे तर येणारच आहेत. या लोकांना त्या छोट्या 1 फूट आणि 1.5 फुटाच्या, 1 फूट आणि 1.5 फुटाच्या गटारी बनवू शकत नसतील तर मग एवढा मोठ्या ग्रामपंचायत, एवढा जर 14वा वित्त आयोग, 15वा वित्त आयोगामध्ये एवढा करोडो रुपयांचा लोकांनी खर्च जो निधी केला आहे, तर ते गटार नाही म्हणत हा पैसा गेला कुठे यांच्याकडून? आता मला हेच सांगायचं आहे, वर्ष निघून गेल्यानंतर या लोक गटारी साफ करतायत, पावसाळा पूर्ण निघून गेल्यानंतर. का तर कुठेतरी कुठेतरी इव्हेंट आहे, कोणाला तरी नेत्या लोकांना सुखसुविधा करून द्यायला. अरे तुम्ही नेत्यांना सुखसुविधा करून देण्यापेक्षा लोक जे राहतात त्या लोकांना सुखसुविधा करून द्या ना. ज्यांचा तुम्ही घरपट्टी घेता, त्याचं तुम्ही पाणीपट्टी घेता. आता तुम्हाला मी गटारीचंच नाही सांगतो, या खोदाराम बागमध्ये का कुठला काय त्यांचा राग आहे मला समजत नाही. खोदाराम बागवरती की त्याच्यावरती पाणीही सोडत नाही आता लोक. हा नाही त्या ठिकाणी अडीच अडीचची लाईन दिलेली आहे पैसे घेऊन, इथे अर्ध्याच्या लाईनमध्ये पाणी येत नाही लोकांना.
आताच मला वाटते 5 ते 6 दिवसावर मेन रस्त्याची गटार साफ केली आणि आम्ही वर्षानुवर्ष सांगून आहोत. मला वाटते हे माजूला एक ती गटार आहे, 4 वर्ष झाले आपण त्यांना झाकण टाकायला सांगतोय. साधे ग्रामपंचायतीकडे झाकण टाकण्याएवढा पैसा नाही आहे मला वाटते. तुम्हाला मी दाखवतो तुमच्या माध्यमातून. मला वाटते जनतेचा वाली हे खरखरच एक एक स्पॉटला जाऊन त्यांचे ते शहानिशा करतात. म्हणून मी तुम्हाला दाखवू इच्छितो की किती आज 4 वर्षापासून आमच्याकडे अर्ज पडलेले आहेत. आता याच गटारामुळे शाळेने पण अर्ज दिलेले आहेत आणि आमचे अंकुर राऊत साहेब वारंवार त्यांना कंप्लेंट करतात. त्यांनी स्वतःने पण 3-4 वेळा सांगितलेलं आहे, तरीही त्याची दखल घेतली जात नाही.
पेसा कायद्याअंतर्गत सगळीकडे रिझर्व आहे आणि भोळ्या बाबळ्या आदिवासी समाजाच्या अज्ञानाचा फायदा घेऊन सरकार कोण चालवतं ग्रामपंचायतीतलं हे सर्वज्ञात आहे.
पूर्वीचा हा नैसर्गिक नाला होता, त्याच्यानंतर या लोकांनी फिरवून फिरून काहीतरी पाहिजे म्हणून या लोकांनी एक इथे गटार बनवली, पाईप वगैरे टाकून.
आम्ही प्रशासनाला वारंवार ग्रामपंचायत प्रशासनामध्ये तक्रार केलेली आहे. आम्ही तक्रार केली ना का आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली की ग्रामसेवक सांगतो तुमचे सरपंच बसलेले आहेत त्यांना सांगा. हा ग्रामसेवकांना बोलण्याचा अधिकार आहे का? माझं एवढं म्हणणं आहे.
पाईपलाईन टाकली, जे चेंबर आहेत त्याच्यावर झाकणं नाही मारत, काय सांगतील आणि कशाबद्दल सांगतील सांगा.
मी स्वतः तिकडे अंकुर भावाने मला फोन केला होता, त्याच्यावर मी स्वतः जाऊन पाहणी केली, स्वतःहून मी पाईपलाईन टाकून दिली आणि ढाकणंसुद्धा पण टाकली.
हां,
पण काही कारणाने गाड्या वगैरे घेऊन काय वरून दाबून वगैरे काय तुटले गेले असतील तरी आम्ही स्वतः त्वरित आम्ही 2-4 दिवसामध्ये ढाकणाची व्यवस्था करू आणि टाकून देऊ.
नाही पण झाकणं टाकलीच नव्हते असं त्या लोकांचं म्हणणं आहे. टाकलीच नाही झाकणं, ती जुनी झाकणं आहेत, ती तुटलेली आहेत.
नाही नाही ढाकणे नाही नाही मी स्वतः जाऊन मी लक्ष दिलेलं, ग्रामसेवक साहेबाला पण सांगितलं, लोकांनी पण आपलं सहकार्य केलं, नाही केलं असं नाही आहे. मी स्वतः पाहणी करून स्वतः आपण 5-6 कोणी सिमेंट दिली आणि स्वतः पैसे देऊन मी त्याला तुषार कर्मचारी त्याला पाठवला, बाबा काय तिकडे जाऊन बघ आणि ते काम त्वरित कर आणि टाकलं राहिले असतील, चुकून काय राहिले असतील तर 2-4 दिवसामध्ये आपण करून घेऊ, टाकून देऊ आपण काय असतं.